तुम्हाला मार बसला होता एका अ, पोलिसांचा आणि त्यावेळी दुसरे एक ॲडव्होकेट येऊन त्यांनी तुम्हाला अ, त्यांना सॉरी म्हणायला लावलं होतं पोलिसांना.
पोलिसाकडं. बरोबर आहे,
तर त्यावेळी तुम्हाला माहिती होतं की तुमची बाजू चुकलेली नाहीये, पण म्हणून तुम्हाला न्याय मिळाला म्हणून तुम्हाला बरोबर वाटलं असणार, चांगलं वाटलं असणार.
बरोबर.
मग ही सेम फिलिंग दुसऱ्या कोणामध्ये आपण आणू असं वकिली करताना वाटत नाही का? जर असं कळलं ड्युरिंग केस की समोरचा माणूस गुन्हेगार आहे.
मी गुन्हेगार नव्हतो, मी निर्दोष होतो म्हणून मला त्या वकिलांनी मदत केली. आणि ते माझ्या मित्राचे वडील होते आणि माझं वय खूप लहान होतं.
एक्झॅक्टली, म्हणूनच.
त्या दिवसापासून मला वकील होण्याची क्रेज झाली आणि त्यामुळेच मी बाजू मांडतो.
करेक्ट.
आता इथे प्रश्न तो जर गुन्हेगार तर मी गुन्हेगार नव्हतो.
तर असंच जर कोणी बरोबर. मग असंच दुसरे जर गुन्हेगार नसतील आणि तुमच्याकडे आलेली केस जर गुन्हेगारीची असेल, तर अशा वेळेला तुमच्या मनात हा प्रश्न येत नाही का, समोरचा माणूस निर्दोष आहे तर त्याला कोर्टाला घेऊन किंवा न्यायव्यवस्थेला घेऊन त्याच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होईल का की आपल्यासाठी इथे काहीच बनलं नाहीये, जे जेव्हा की आपण स्वतः निर्दोष आहोत?
नाही, मला असं काही नाही वाटत. मला वाटतं त्याचे काम आहे, त्याची आलेली केस आहे, घ्यायची आणि लढायची. मी वकील आहे, मी हाडा मासाचा वकील आहे, मी आतून सुद्धा वकील आहे, माझा आत्मा सुद्धा वकील आहे, मी ती लढणारच.